नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा तुमचं Yemate All TV या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. ऐन निवडणुकीच्या तोंडावरच PM किसान योजनेच्या 17व्या हप्त्याची आज तारीख जाहीर करण्यात आलेली आहे. संपूर्ण बातमी आजच्या व्हिडिओमध्ये आपण मित्रांनो पाहणार आहोत. मित्रांनो, या ठिकाणी आपण जर पाहिलं तर या ठिकाणी अनेक जणांना अपेक्षा होती की 17वा हप्ता नेमका कधी जमा होणार, त्याबरोबरच आम्हाला मागील 16वा हप्ता देखील आम्हाला भेटलेला नाही, त्यासाठी काय करावं लागेल, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला परफेक्ट भेटणार आहे. आणि आज जी काही तारीख जाहीर करण्यात आलेली आहे ती तारीख देखील आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला काही KYC असेल, आधार लिंक असेल, आधार पडताळणी असेल, मोबाईल लिंक असेल, असे बरेचसे काम तुम्हाला करायचे आहेत, त्याची पडताळणी तुम्हाला करायची आहे. जर तुम्हाला 16वा हप्ता मिळाला असेल तर तुम्हाला 17वा हप्ता मिळण्यास काही अडचण येणार नाही. मात्र तुम्हाला 16वा हप्ता मिळाला नसेल तर तुमच्यामध्ये काहीतरी तांत्रिक अडचणी आहेत, त्या तुम्हाला दुरुस्त करावी लागतील आणि त्यानंतरच तुम्हाला 17वा हप्ता या ठिकाणी मिळणार आहे. तर मित्रांनो, आता मेन गोष्टीवरती येऊया की 17वा हप्ता नेमका तुम्हाला कोणत्या तारखेला भेटणार आहे. ती तारीख या ठिकाणी मित्रांनो आलेली आहे. ती तारीख आहे दिनांक 27 मे 2024. सावरकर यांच्या जयंतीनिमित्त तुमच्या खात्यावरती 17वा हप्ता जमा करण्यात येणार आहे. ही होती सर्वात मोठी बातमी. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. धन्यवाद.